नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, सरलमधील स्टुडंट पोर्टलमध्ये पासवर्ड रिसेट करणे ही प्रक्रिया सुरू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टुडंट पोर्टलचा पासवर्ड कशाप्रकारे रिसेट करायचा आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूयात. यासाठी गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे स्टुडंट पोर्टल. या ठिकाणी स्टुडंट पोर्टल हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी शाळांसाठी काही नवीन सूचना दिलेल्या आहेत. शैक्षणिक वर्ष 25-26साठी सरल plus UDISE plus integrated portal उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, याची नोंद घ्यावी. आणि शैक्षणिक वर्ष 24-25पर्यंतचा स्टुडंट पोर्टलवरील माहिती पाहण्यासाठी डावीकडील ओल्ड स्टुडंट पोर्टल या लिंकवर क्लिक करावे. करायचं असेल तर या ठिकाणी आपल्याला लॉग इन करायचं आहे आणि जर आपल्याला 24-25मध्ये जर लॉग इन करायचं असेल तर या ठिकाणी ओल्ड स्टुडंट पोर्टल हे टॅब दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करावे लागेल. आता या ठिकाणी आपण 25-26मध्ये लॉग इन करणार आहोत. यासाठी आपल्याला सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांनी शैक्षणिक वर्ष 25-26साठी स्टुडंट पोर्टलमध्ये डिफॉल्ट पासवर्ड वापरून लॉग इन करावे व त्यानंतर स्वतःचा नवीन पासवर्ड सेट करावा. आता या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला आपल्याला आपल्या शाळेचा UDISE क्रमांक टाकायचा आहे. या ठिकाणी आपल्याला डिफॉल्ट पासवर्ड टाकायचा आहे. डिफॉल्ट पासवर्ड मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्या ठिकाणी आपण कॉपी करून या ठिकाणी पेस्ट करावे. आणि हा जो कॅप्चा कोड दिसत आहे तो या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि खाली आपल्याला लॉग इन करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला नवीन पासवर्ड टाकायचा आहे आणि चेंज पासवर्ड यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे पासवर्ड अपडेट सक्सेसफुली या ठिकाणी आपला पासवर्ड या ठिकाणी रिसेट झालेला आहे. आता या ठिकाणी आपण नवीन पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे या ठिकाणी आपण स्टुडंट पोर्टलमध्ये लॉग इन झालेले आहोत. या ठिकाणी शाळेचं नाव दिसत आहे आणि या ठिकाणी आपल्याला स्टुडंट एंट्री, संच मान्यता, रिपोर्ट्स अशा प्रकारचे ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. अशा प्रकारे स्टुडंट पोर्टलमध्ये डिफॉल्ट पासवर्ड वापरून नवीन पासवर्ड कसे तयार करायचे आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.